द्रौपदी म्हणाली, त्यांना सोडून द्या, मारू नका, ते गुरुपुत्र आहेत. जी विद्या द्रोणाचार्यांनी आपल्या मुलाला दिली नाही ती तुम्हाला दिली. का हे आपण सर्व विसरून गेला आहात? द्रौपदी दयेची मूर्ती आहे. दयारूपी द्रौपदीशी जोवर हृदय संलग्न होत नाही तोवर श्रीकृष्ण त्याचा सारथी बनत नाही. अर्जुन जीवात्मा गुडाकेश व श्रीकृष्ण ऋषिकेश होत. ही जोडी तर या शरीररूपी रथात बसली आहे. इंद्रियरूपी घोड्यांचा रथ प्रभूवर सोपवाल तर तुमचे कल्याण होईल. इंद्रियांचे स्वामी म्हणजेच ऋषिकेश श्रीकृष्ण होत. युधिष्ठर हाच धर्म होय, भीम हेच बल होय, नकुळ व सहदेव हेच बुद्धी आणि ज्ञान होय. या चार गुणांचा अर्जुन जीव होय. ते गुण तेव्हाच शोभून दिसतील की जेव्हा दयारूप द्रौपदीशी जीव विवाह करेल. तेव्हा द्रौपदी केव्हा व कशी मिळेल? जेव्हा धर्माला तुम्ही श्रेष्ठ मानाल तेव्हा. जो धर्माला श्रेष्ठ मानतो त्याचा सारथी श्रीकृष्ण होतो व त्याचाच तो सर्वस्वी होतो. आज तर लोक धर्माला श्रेष्ठ मानत नाहीत, धन श्रेष्ठ मानतात. त्यामुळेच संयम व सदाचार हे जीवनातून नाहीसे झाले आहेत. मानवी जीवनात धन मुख्य नाही, धर्म मुख्य आहे. धर्माच्या मर्यादा पाळून धन मिळवले पाहिजे. आपल्याला एखादे कार्य करावयाचे असेल तर प्रथम धर्माला विचारा की हे कार्य केल्याने मला पाप तर लागणार नाही. आपण अर्जुनासारखे जीवन जगाल तर भगवंत आपला सारथी बनेल. द्रौपदीने अश्वत्थाम्याला वाचविले. अर्जुनाला ती म्हणाली, त्याला तुम्ही ठारही केले तरी माझा एकही मुलगा जिवंत होणार नाही. पण अश्वत्थाम्याला मारल्याने त्याची आई गौतमी अति दुःखी होईल. मी तर सध्या सधवा आहे, पण अश्वत्थाम्याची आई विधवा आहे. ती पतीच्या मृत्यूनंतर आपल्या मुलाच्या आधारावर जिवंत आहे. ती जेव्हा रडेल तेव्हा तिचे रडणे मी ऐकू शकणार नाही. कुणाचा आशीर्वाद न मिळाला तरी हरकत नाही, पण शाप मात्र घेऊ नये. कुणाचा शाप मिळेल असे कर्म करू नका.
जगात दुसऱ्या कुणाला रडवू नका, आपण स्वतः रडून घ्या. रडण्याने पाप जळेल. आपले रडणे एखादे वेळी तरी परमेश्वराला ऐकू जाईल आणि तो कृपा करेल. रडण्यामुळे माणूस सुखी होऊ शकतो. भीम अर्जुनाला म्हणतो, अशा बालहत्या करणाऱ्यावर ही दया दाखवणे योग्य आहे काय? तुमची प्रतिज्ञा कुठे गेली? द्रौपदी वारंवार म्हणते, मारू नका, मारू नका. आता अर्जुन विचारात पडला. श्रीकृष्णाने निर्णय दिला, द्रौपदी जे म्हणत आहे ते योग्य आहे. द्रौपदीच्या अंतकरणात दया आहे. भीमसेन पुन्हा म्हणत आहे, पण मनुस्मृतीत म्हटले आहे की आतताई व्यक्तीला मारण्यात पाप नाही. धर्म प्रामाण्याने सुद्धा आतताई अश्वत्थाम्याला मारण्यात पाप नाही. श्रीकृष्णही मनुस्मृतीला मान्य करून उत्तर देतात की ब्राह्मणाचा अपमान त्याच्या मृत्यू इतकाच दुःख देणार आहे, म्हणून अश्वत्थाम्याला मारण्याची आवश्यकता नाही. त्याचा अपमान करून त्याला हाकलून द्या. अश्वत्थाम्याचे शिर कापले नाही, त्याच्या मस्तकात असलेला जन्मसिद्ध मणी काढून घेतला. अश्वत्थामा निस्तेज झाला. आता भीमालाही पटले की त्याला मारण्याचे काय शिल्लक राहिले. अपमान तर मरणापेक्षाही दुःखद आहे. अपमान प्रतिक्षण मरणा इतकाच भयंकर आहे. अश्वत्थाम्याला वाटले, यापेक्षा मला मारले असते तर अधिक बरे झाले असते. जय जय राम कृष्ण हरी.